मिरजेत कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ कायम, पाणी पातळी गेली 53 फुटावर, विश्रांतीनंतर पुन्हा पावसाचा जोर. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असून पुन्हा पावसाची रिपरिप कायम आहे. पण कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ कायम असल्याचं चित्र आहे. तसेच कोयना धरणातून 42,200 क्युसेस विसर्ग चालू आहे. त्यामुळे पाणी पातळीत पुन्हा वाढण्याची शक्यता असून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे.
मिरजेत कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं पाणी पातळी 53 फुटावर गेली असून स्मशानभूमी ही पाण्याखाली गेली आहे. तर पाणी पातळी वाढल्यानं कृष्णा नदीच्या पुलाच्या पाळण्याला पाणी लागलं आहे. तर जनावरेही हलवण्यात आली असून जनावरांना सुरक्षित ठिकाणी ठेवलं आहे. पावसाचा जोर वाढला असल्यामुळे पाणी पातळीत पुन्हा वाढ होण्याची शक्यता असल्यानं नागरिकांनी सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.